आकाशाची गुंफा अंत नाही जिचा, शोध करा तिचा सर्व भावे. अनंत ब्रह्मांडाचा खेळ जिच्या योगे चाले, चांग्याची मिनले तया ठाई. गुंफेच्या आधारे चंद्रसूर्य चालती, विश्रांतीसी येती तये जवळी. ज्ञानदेव नयन धरिता समभाव, सोहम स्वरूप भाव लादलसे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात ज्ञानविज्ञान योग श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा श्लोक चौदा आणि त्यावर ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानविज्ञान योग अध्याय सातवा ओवी क्रमांक शहात्तरमध्ये माऊलींनी केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान तरंति ते. अर्थात परा आणि अपरा प्रकृतीचा उगम भगवंतापासूनच होतो. काल आपण पाहिलं जीव ही पराशक्ती आहे. दोन्ही परा आणि अपरा ह्या दोन्ही नित्य आहेत, म्हणून जीव सुद्धा नित्य आहे, सनातन आहे, अविनाशी आहे. जीव म्हणजे भगवंताची शाश्वत प्रकृती आहे महाराज. काल आपण पाहिलं की शाश्वत असून सुद्धा, अविनाशी असून सुद्धा मायेमुळं विकार उत्पन्न झाल्याने जीवाच्या ठिकाणी उत्पन्न झालेला मोहही शाश्वत असतो. तो खरा वाटतो आपल्याला. वास्तविक नात्यागोत्यांचे संबंध शरीराशी आहे, आत्म्याशी ते नाही, परंतु ते आत्म्याशीच बांधले गेलेले आहेत, आत्म्याशीच त्यांचं नातं आहे. हे मायेच्या प्रभावामुळं जीवाच्या ठिकाणी वाटतं आणि म्हणूनच स्वस्वरूपाची जीवाला आठवणच राहत नाही, स्वस्वरूपाची जाण राहत नाही, स्वस्वरूप जीव विसरतो. वास्तविक जीव स्वतंत्र आहे आणि स्वतंत्र असलेला हा जीव नित्य बद्ध मानला जातो. त्याला कारणच फक्त माया आहे महाराज. मग ही माया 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 म्हणजे नेमकं काय हो? अहो माया नाहीच. मा म्हणजे नाही, या म्हणजे जी जी नाही, जिचं अस्तित्वच नाही, परंतु ते जाणवतं. हेच मायेचं मुख्य गुणधर्म आहे. कारण तिला अधिष्ठान ब्रह्माचं आहे, चैतन्याचं आहे, चैतन्याने निर्माण केलेली आहे. म्हणून नसताना सुद्धा ती शाश्वत वाटते, ती आहे, तिचा प्रभाव जाणवतो.
म्हणून अपरा प्रकृती जरी कनिष्ठ असली तरी तिच्यापासून जीवाची सुटका सहजपणे होत नाही. सुटका होणं फार कठीण आहे महाराज. त्यातून सुटून जायचं असेल तर भगवंताचीच कृपा असावी लागते, कारण भौतिक शक्तीचे नियंत्रण भगवंताच्या इच्छेनुसार होत असतं. मग माया ही भगवंताची निर्मिती आहे. मग जो नियंता आहे तोच तिच्यापासून जीवाची सुटका करू शकतो. चौथ्या अध्यायामध्ये भगवंत स्पष्टपणे सांगतात अर्जुनाला की बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव च अर्जुन तान्यं वेद सर्वाणि नतम वेत्थ परंतप. अरे अर्जुना, तू आणि मी पुष्कळ जन्म घेतलेला आहे. तव श्रीकृष्ण म्हणती पंडुसुता तो विवस्वतू जई होता तरी असे आम्ही नसो ऐशी चित्ता भ्रांती जरी तुझ तरी तुगा हे नेनशी पै जन्मे आम्हा तुम्हाशी बहुते गेली परी न स्मरशी आपुली तू. कारण तुला त्या जन्मांचं आठवण का होत नाही? तू मायेच्या अधीन आहे. मला ते सर्व आठवतात. पै हे आगवे मजा आठवे, मला ते सगळं आठवतं. मी जेने जेने अवसरे जे जे होनी अवतरे ते समस्तही मज स्मरे पंडुसुता पंडुकुमारा. मला ते सगळं आठवतं. का? कारण मी मायेच्या अधीन नाही, माया माझी अधीन आहे. म्हणून हा चाललेला खेळ, हे जन्मोजन्मांतरीचं भ्रमंती, हे सगळं मला आठवतं अर्जुना. तुला आठवत नाही त्याचं कारण एक आहे की तू मायेच्या अतीत आहे. म्हणून मायेतून तू बाहेर ये. तू मायेतून बाहेर आला की मग तुला कळल की जीवाचं खरं स्वरूप काय आहे. आत्म्याशी या नात्यांचा संबंध नाहीच आहे. आत्म्याचा संबंध फक्त परमात्म्याशी आहे. तू जे जाणून बसलेला आहे किंवा जे समीकरण चुकीचं करून बसलेलं आहे की हे माझे आहेत, मी यांना मारल मग ते पाप घडल, काही नाही. तू नाही मारलं ते हे मरणारच आहेत. कारण शेवटी स्वभाव नाश आहेच, दैवी नाश आहेच. आध्यात्मिक, आधिभौतिक आणि दैविक तीन प्रकारे नाश होतो. तू जरी यांना नाही मारलं तरी शेवटी स्वभाव नाश, दैवी नाश हा जीवाच्या ठिकाणी आहेच. उपजेते नाशे, नाशिले पुनरपी दिशे. म्हणून तू यांना मार, तू मारिता हे मरिता, आयशे मानशी जरी स्वभावता, हे सगळं चुकीचं आहे. तू मारता आहे, हे मरणारे आहेत. तू वधिसा नव्हती न वध्य नव्हती, तू यांना मारणारा नाही किंवा हे मारले जाणारे नाही. जे आहे तो नियतीचा खेळ आहे आणि ते जसं लिहिलेलं असेल विधीने तसं ते घडणार आहे. त्याविषयी तू चिंता करू नको. तू आपलं कर्तव्य कर्म कर.
कर्तव्य कर्म मनुष्य केव्हा करतो? मायेतून जेव्हा बाहेर येतो त्याच वेळेस त्याला स्वधर्माची, स्वतःच्या कर्तव्याची जाणीव होत असते. ती जाणीव व्हावं असं जर जीवाला वाटत असेल तर जीवाने सर्वार्थानं भगवंताच्या ठिकाणी शरण जावं. भगवंताच्या ठिकाणी शरण जावं म्हणजे भगवंताचं होऊन राहावं, तो सांगेल तसंच राहावं. ठेविले अनंते तैसेचे राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जे काही माझ्याकडून घडतं आहे ते नियतीनं विधिलिखित केलेलं आहे, ते चाललेलं आहे. इथं फक्त उकलायला आलो आहे आपण, नवीन त्यात भर घालता येत नाही. खंत करून प्रश्न सुटत नाही किंवा आनंद व्यक्त करून तो कायमस्वरूपी टिकत नाही. म्हणून या मायेच्या खेळातून जीवाला बाहेर आता आलं पाहिजे आणि बाहेर येण्याचा मार्ग भगवंत सांगतात की मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते. माझ्या ठिकाणी शरण आलं तरच ते मायेतून बाहेर येतील, कारण दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया. या मायेची निर्मिती मी केलेली आहे, त्यामुळे ती माझ्या अधीन आहे. माझ्या संकेताशिवाय जीवाला, झपाटलेल्या जीवाला ती मुक्त करत नाही किंवा जीव त्यातून बाहेर येऊ शकत नाही, तेवढं बळ त्याच्या ठिकाणी प्राप्त होत नाही. यावर भाष्य करताना माऊली सत्याहत्तर क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, संमोह विभ्रम मासे गिळताती धैर्याची आविषे, तेथ देवडे भोवत वळसे अज्ञानाचे. अज्ञानामुळे हा सगळा खेळ आहे. अर्थात भगवंत अर्जुनाला सांगतायत, माऊली माऊलीच्या लेखणीतून बोलतात की आवेशे संमोह विभ्रम मासे गिळताती धैर्याचे आविषे, तेथे देवडे भोवत वळसे अज्ञानाचे. अर्थात जिच्यात अविवेक व भ्रांती हेच कोणी मोठे मासे आहेत म्हणे, कारण त्या भ्रांतीमध्ये, त्या मायेमुळेच आणि अविवेकामुळेच जीवाचं नुकसान होत असतं. सार काय आणि आसार काय आहे हे न कळणं हा अविवेकाचा प्रभाव आहे. विवेक जागृत झाला की सार आसार कळतं आणि जीव भगवत धामाच्या प्रती, ईश्वर प्राप्तीच्या प्रती सत्वगुणाच्या वृद्धिंगतमध्ये आपला मार्गक्रमण करीत असतो. परंतु हे अविवेक आणि भ्रांतीचे हे जे कोणी मासे आहेत ते काय करतात की सात्विक ध्येयरूपी आमिष गिळून टाकतात, सत्वगुण वृद्धिंगत होऊच देत नाही, रज आणि तमामध्ये त्या जीवाला ढकलतात. आणि ता मग भगवंतांनी त्याच्यावरचा उपायही सांगितला आहे की तानहं द्विषता क्रूरान संसारेषु नराधमां क्षिपामि अजस्राम अशुभान आसुरीषैव योनिषि. तो खाली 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 आणि नीच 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 अवस्थेला प्राप्त होत होत शेवटी जीवाचं अधपतन होतं. वासना अनंत शिल्लक राहतात आणि पुन्हा जीवाला मोक्षाची प्राप्ती न होता याच जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकावं लागतं. ते अडकू नये असं जर वाटत असेल तर मामे वये प्रपद्यन्ते, माझ्या ठिकाणी शरण या, माया मेतांतरंती ते सगळे प्रश्न आपोआप सुटतील. कारण या माया नदीमध्ये संमोह विभ्रम मासे गिळिताती धैर्याची आविषे तेथ देवडे भोवत वळसे अज्ञानाचे. ठिकठिकाणी ठिकठिकाणी या नदीच्या अज्ञानरूपी मोठे भोवरे वक्रगतीने फिरत असतात आणि जीवाला ते घेरून टाकतात. त्यातून सुटून जावं वाटत असेल तर मामे वये प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.